अ, शेतकरी मित्रांनो, सर्व करूनही जरी आपले आल्या पिकामधील सड थांबत नसल, अ, त्याचबरोबर नवीन भागामधील जे शेतकरी होते ज्यांनी अ, त्यांच्या प्लॉटमध्ये त्यांच्या शेतामध्ये फर्स्ट टाईम आले लागवड केलेली आहे आणि त्यांच्या प्लॉटमध्ये सुद्धा सडन लागली आहे, पण स्पॉट स्पॉट लागलेले आहे समजा एक साधारणपणे अ, पाच ते सहा ठिकाणी स्पॉट दिसत आहे समजा, आणि त्यांना जर समजा कमी पैशामध्ये किंवा मग स्वस्तामध्ये जर आपल्याला जर सड नियंत्रणमध्ये करायचे असेल तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची सडन जास्त लागलेली आहे आणि खर्चावरती जर नियंत्रण करून जर समजा आपल्याला सड नियंत्रणमध्ये आणायची आहे तर कुठले बुरशीनाशक वापरून आपण समजा आपली सड नियंत्रणमध्ये आणू शकतो, किंवा सर्व करूनही जर आपली सड थांबतच नाही आहे, पण समजा की काय असतं, एक एकरचं क्षेत्र आहे समजा, काही भागांमध्ये सड लागली आहे आणि काही भागामध्ये सड थांबलेली समजा, पण आपल्याला ती जी लागलेली आहे ती थांबवायची आहे काही प्रमाणामध्ये आणि कमी खर्चामध्ये, तर त्यासाठी जे आहे का आज काही बुरशीनाशके सांगणार आहे, जैविक आहे त्याचबरोबर रासायनिक पण आहे, तर आपण त्यांचा जरी वापर केला तर आपण आपल्या प्लॉटमधील सड जे आहे का काही प्रमाणामध्ये आपण तिला नियंत्रणामध्ये आणू शकतो. पण केव्हा, जेव्हा समजा आपली जमिनीमधील जे बुरशीचं प्रमाण आहे तर ते जरी लिमिटेडमध्ये असेल तर अशा वेळेला जे आहे का आपल्याला फास्टमध्ये कंट्रोल मिळतो आणि आपल्या प्लॉटमधील समजा बुरशीचं जे प्रमाण आहे तर ते जास्त झालेलं असेल तर अशा वेळेला जे आहे का आपल्याला बुरशीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी कठीण होत असतं. तर त्यासाठी जे आहे का शेतकरी मित्रांनो, जे आता बऱ्याचशा नवीन भागामधील जे नवीन शेतकरी आहे पण त्यांच्या प्लॉट मध्ये थोडे थोडे स्पॉट लागलेले होते समजा, तर त्यांच्यासाठी सांगणार आहे. तर मार्केटमध्ये कुठल्याही चांगल्या कंपनीचे कॉपर, इन्स्टंट कॉपर आणि इन्स्टंट चुना मिळत असतो. एक साधारणपणे जर आपण एक एकर क्षेत्रासाठी त्याचा जरी आपण विचार केला तर एक साधारणपणे जे एक आपल्याला एक चारशे ते साडेचारशे रुपयापर्यंत आपल्याला त्याचा जे आहे का खर्च येऊ शकतो. तर ते काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, इन्स्टंट कॉपर आणि इन्स्टंट चुना तुम्ही डायरेक्टली दुकानदाराला जरी सांगितलं तरी ते तुम्हाला जे का देतील. तर ते दोन्ही जे द्रवण असतं ते वेगळं वेगळं असतं. इन्स्टंट कॉपर जे असतं ते वेगळं असतं, इन्स्टंट चुना जो असतो तो वेगळा असतो. तर ज्यावेळेस आपण प्लॉटमध्ये जात असतो तर एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला ते पाचशे पाचशे ग्रॅम घ्यायचे आहे. आपण जेव्हा शेतामध्ये जाऊ तेव्हाच त्याचे जे द्रवण आहे ते आपल्याला मिक्स करायचे आहे. तर त्याचं एक प्रामुख्याने एक महत्त्व असं आहे की जेव्हा तुम्ही त्याला ट्रीट करशाल, दोन्ही औषधी एकत्र करशाल तर त्याची पॉवर जी आहे का हाय होत असते, जास्त होत असते. आणि ते जे द्रवण आहे जेवढं जास्त वेळापर्यंत राहील समजा तेवढं त्याची जी पॉवर असते का ते कमी कमी होत असते. तर समजा आपण समजा आपल्याला ड्रिचिंग आता करायची आहे तर आपण त्याला आताच त्याला मिक्स करणं गरजेचं असतं आणि तिथच्या जागेवरती स्पॉट ड्रिचिंग जरी केली किंवा ड्रिप इरिगेशन थ्रू जरी सोडला पण तरी पण आपल्याला त्याचा चांगल्या प्रकारे त्याचा आपल्याला रिझल्ट मिळत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे बोर्डो बोर्डॅक्स मिक्सचर समजा हेच एक याचाच एक प्रकार असतो समजा. हे जे असतं की एकत्रमध्ये असतं, मार्केटमध्ये मिळत असतं, एकदम स्वस्तमध्ये मिळत असतं. याचं एक साधारणपणे एक एकर क्षेत्रासाठी आपण दोन किलोपर्यंत याचा आपण वापर करू शकतो. जर सडन जास्त प्रमाणामध्ये जर लागलेली असेल तर दोन किलोपर्यंत आपण त्याला ड्रिप इरिगेशन थ्रू देऊ शकतो. त्याचबरोबर जिथे आपले स्पॉट लागलेले असेल ते पॅच आपण भरवले, ती जागा आपण त्या जागेवरती जर आपण ड्रिचिंग केली समजा तर त्या प्रमाणामध्ये जे का तिथलची जी बुरशी आहे आपण ती कंट्रोलमध्ये करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही जैविकमध्ये करतोय, तरी काही हरकत नाही आहे. जे बोर्डेक्स मिक्सचर सांगितलं किंवा मग जे इन्स्टंट कॉपर इन्स्टंट चुना सांगितलं ते पण रा जैविकमध्येच येत असतं, त्याची आपण आळवणी करू शकतो. त्याचबरोबर आपल्या प्लॉटमध्ये जर कमी प्रमाणामध्ये सड असेल तर त्याची ती तिथं जे आहे का स्पॉट ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. आणि पूर्ण क्षेत्रामध्ये आपल्याला कुठल्याही चांगल्या कंपनीचे ट्रायकोडर्मा सोडोमोनस, ट्रायकोडर्मा एक लिटर, सोडोमोनस एक लिटर, त्या त्यामध्ये आणखीन बॅसिलस सबस्टस ते एक लिटर, हे तिन्ही औषधी आपल्याला एकत्र करायचे आहे आणि ड्रिप इरिगेशन थ्रू आपल्याला ते द्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, या ज्या दोन्ही तिन्ही ज्या गोष्टी सांगितल्या आहे यामध्ये खर्चामध्ये जे आहे का आपल्याला बऱ्यापैकी जे आहे का नियंत्रण मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आपली जी बुरशी लागलेली आहे समजा ती एकदम चांगल्या प्रकारे आपण हिला जे आहे का या ज्या औषधींनी कंट्रोल करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या प्लॉटमध्ये नॅमेटोडचा जास्त प्रादुर्भाव झालेला असेल तर आपल्याला जी सड लागलेली आहे ती आपण नियंत्रणामध्ये आणू शकत नाही. त्याआधी जे आहे का आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला सूत्रकृमी नॅमेटोड जो झालेला आहे तर तो आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या प्लॉटमधील पांढरी जी मूळ आहे समजा तर ती किती ॲक्टिव्ह आहे, किती प्रमाणामध्ये ती ॲक्टिव्ह आहे ती आपल्याला चेक करायची आहे. त्याचबरोबर आपल्या प्लॉटमध्ये जर समजा पांढरी मुळींची जी संख्या असेल ती कमी प्रमाणामध्ये असेल तर ती आपल्याला जास्तीत जास्त वाढवायची आहे. वातावरणामध्ये सततचा जो बदल होत आहे तर त्या सततच्या बदलामुळे जे आहे का आपला प्लॉट ट्रेसमध्ये जास्त जाण्याचे जे आहे का चान्सेस राहत असतात. तर त्या अनुषंगाने जे आहे का आपल्याला हे जे नियोजन आहे ते करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, काय झालं आहे, मार्केटचा जो दर आहे तो कमी होत असल्यामुळे आणि जे शेतकरी आहे त्यांचा जो आहे का खर्च जो आहे तो आडमाप होत आहे. तर याचं जे लास्टला जे उत्तर येणार आहे, जो आपला खर्च आणि आपलं उत्पन्नाचं जो त्याचं खर उत्पन्न झालेलं आहे त्याचं जर आपण गणित जर जुळवलं तर ते मॅच होणं गरजेचं आहे. जेणेकरून असं नको व्हायला की चारण्याची चारण्याची कोंबडी आणि बारण्याचा मसाला. तर म्हणजे थोड थोडक्यात सांगायचं हेच होतं की आपला खर्च जास्त नको व्हायला आणि आपलं उत्पन्न कमी नको पैसे जे आहे का आपले कमी नको व्हायला. त्यासाठी जे आहे का आपल्याला कमी खर्चामध्ये आपल्या प्लॉटची सडन किंवा आपला प्लॉट चांगल्या प्रकारे कसा डेव्हलप केला पाहिजे याविषयी आप याविषयी आपल्याला जे आहे का नियोजन करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली कमी खर्चामध्ये आपण कुठले बुरशीनाशके वापरून आपला प्लॉट जे आहे का आपण डेव्हलप केला पाहिजे, जेणेकरून आपलं कमी खर्चामध्ये प्लॉट जे आहे का चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल, याविषयी आपण चर्चा केली. पुढील जे वेगवेगळे नवीन व्हिडिओ आपण बनवणार आहोत त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे का जैविक स्लऱ्या आपण कशा वापरल्या पाहिजे आणि त्यांचे फायदे कसे आहे, कुठली स्लरी कुठल्या प्रकारे काम करत असते याविषयी आपण जे आहे का चर्चा करणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.